सातपुडा पर्वतरांगातील प्रसिद्ध श्री क्षेत्र बहिरम बाबा यात्रा महोत्सव 2026 निमित्ताने विदर्भातील सर्वप्रथम हिंद केसरी मैदान आमदार हिंद केसरी जंगी शंकरपट स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. ही ऐतिहासिक स्पर्धा 18, 19 व 20 जानेवारी रोजी श्री क्षेत्र बहिरम बाबा यात्रा परिसरात पार पडत असून आमदार प्रवीण तायडे यांच्या पुढाकारातून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत एकूण 11 लाख रुपयांची आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली असून विदर्भातील नामवंत धुरकरी व बैलगाडा चालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. दिनांक 18 जानेवारी रोजी पारंपरिक श्रद्धा, शौर्य आणि सांस्कृतिक वारशांचा संगम असलेल्या या आमदार हिंद केसरी जंगी शंकरपटाचे उद्घाटन आमदार प्रवीण तायडे यांच्या हस्ते पार पडले. उद्घाटन प्रसंगी संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण असून शंकरपट प्रेमी, भाविक आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या भव्य सोहळ्यात महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाचे अध्यक्ष प्रमोद कोरडे, अचलपूर नगराध्यक्ष रुपाली अभय मातने, अंजनगाव नगराध्यक्ष अविनाश गायगोले यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते व गणमान्य नागरिक उपस्थित होते. या 3 दिवसीय शंकरपट स्पर्धा जनरल गट, क गट आणि अचलपूर चांदूर बाजार गाव गट अशा तीन गटात आयोजित करण्यात आल्या आहेत. स्पर्धेदरम्यान आधुनिक डिजिटल घड्याळवाले प्रणालीचा वापर करण्यात येत असून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या धुरकऱ्यांचा सन्मानही करण्यात येणार आहे. या भव्य शंकरपट स्पर्धेची समारोपाची सांगता आमदार महेश लांगडे यांच्या उपस्थितीत होणार आहे. ही स्पर्धा केवळ शंकरपट पुरती मर्यादित न राहता सातपुड्यातील सांस्कृतिक परंपरा, बैलगाडी शर्यतीचा वारसा आणि बहिरम बाबा यात्रेचे धार्मिक महत्त्व अधोरेखित करणारा भव्य सोहळा ठरत असून बैलगाडी प्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
कसं आहे, विदर्भातली सर्वात मोठी यात्रा बहिरम यात्रा आहे आणि महिनाभर चालते. आणि या यात्रेत बहिरम बाबाच्या दर्शनाला हजारो, रोजचे रोज हजारो यात्रेकरू येतात. आणि इथे शेतकऱ्यांचा जो उत्सव म्हणून आपण साजरा करतो. शेतकऱ्यांचं जे दैवत आहे बैल, आणि त्याची जी शर्यत आपण घेत असतो. हे दुसरं वर्ष आहे. 11 लाखाचं बक्षीस आहे आणि निश्चितच लोकांना आनंद मिळावा, लोकांना याच्यातून म्हणजे उत्साह निर्माण व्हावा, शेतकऱ्यांमध्ये उत्साह निर्माण व्हावा, त्याकरिता ही यात्रा भरत असते, हे आपले शर्यत घेत असतो.
दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी श्रद्धालू मोठ्या प्रमाणात दिसून पडत आहे, काय वाटतं?
तुम्ही बघतच आहे किती उत्साह आहे. प्रचंड उत्साहात ही यात्रा संपन्न होत आहे आणि प्रचंड उत्साहात बैलगाडा शर्यत पण प्रचंड प्रमाणात साजरी केली जाते.